31 july current affairs MCQ प्रश्न. प्रश्न पहिला, CBIने कोणत्या अमेरिकी ट्रेडिंग फर्मविरोधात मार्केट मॅनिप्युलेशनचा तपास सुरू केला आहे? उत्तर, Jane Street. RBIने 31 july 2025 रोजी किती कोटीच्या VRR लिलावाची घोषणा केलेली आहे? याचे उत्तर आहे 50,000 कोटी. प्रश्न 3, पंजाब सरकारने 31 जुलै रोजी कोणत्या शहीदांच्या स्मरणार्थ सुट्टी जाहीर केलेली आहे? शहीद उधम सिंह. प्रश्न 4, दिल्ली पोलीस आयुक्त संजय अरोरा हे कोणत्या वर्षाचे IPS अधिकारी होते? उत्तर, 1988. प्रश्न 5, IMFने भारताची 2026साठी अंदाजे GDP वाढ किती टक्के जाहीर केलेली आहे? उत्तर, 6.4%. प्रश्न 6, SSBच्या नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? उत्तर, संजय सिंगम. 7, 31 july 2025 रोजी कोणता देश भारतासोबत फ्री ट्रेड ॲग्रीमेंट करारावर स्वाक्षरी करत आहे? उत्तर आहे युनायटेड किंगडम, UK. प्रश्न 8, एअर इंडिया दुर्घटनानंतर सरकारने कोणत्या संदर्भात नवीन नियम जाहीर केलेला आहे? उत्तर, विमानतळाजवळील अडथळे. प्रश्न 10, RBIचा 6 ऑगस्ट 2025 रोजीच्या धोरण बैठकीसंदर्भात कोणता अंदाज आहे? पर्याय 1, रेपो दर वाढवले. 2, रेपो दर घटवले जातील. 3, कोणताही बदल नाही. 4, चालू स्थिती नियंत्रणासाठी नवीन कर लागू होईल. उत्तर, कोणताही बदल नाही. Please like, share.